पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोणारवाडी तालुका पंढरपूर येथील अंगणवाडी सेविका पदासाठी 21 मार्च 2025 मध्ये प्रसिद्ध झालेल्या अंतिम गुणवत्ता यादीत लोणारवाडी येथील रुक्मिणी अनिल गोडसे या गुणवत्ता यादीत क्रमांक 2च्या गुणवत्ताधारक पात्र उमेदवार म्हणून नमूद करण्यात आल्या होत्या. सदर गुणवत्ता यादीतील क्रमांक 1च्या उमेदवार ताई बाळू गंगणमले ह्या दुसऱ्या ठिकाणी रुजू झाल्यामुळं सदरचं पद रिक्त झालं होतं. सदर रिक्त झालेल्या पदावर शासन 2 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार प्रतीक्षा यादी मजकुरामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे नंबर 1चा उमेदवार म्हणून प्रतीक्षा यादीतील उमेदवारास गुणानुक्रमानुसार थेट नियुक्त देण्यात यावे या मागणीसाठी रुक्मिणी गोडसे यांनी पंढरपूर पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. शुक्रवारी आमरण उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी देखील उपोषणकर्त्याची दखल घेण्याऐवजी संबंधित अधिकारी हे दुसऱ्याच व्यक्तीच्या नियुक्तीसाठी हालचाली करीत असून या पाठीमागे निश्चित काहीतरी काळंबेरं आहे असा आरोप उपोषणकर्त्या रुक्मिणी अनिल गोडसे यांनी केलाय व सदर नियुक्ती प्रक्रियेची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावी अशीही मागणी केली आहे.
नमस्कार, मी रुक्मिणी अनिल गोडसे. मी उपोषणाला बसून आज 2 दिवस झाले, दुसरा दिवस चालू आहे. शासन GR प्रमाणे 2023 ब प्रमाणे शासन माझी नियुक्तीपत्र द्यायला द्यायला पाहिजे होती, पण बालविकास अधिकारी राहुल चव्हाण ही नियुक्ती द्यायला टाळाटाळ करत आहेत. GRच्या पूर्ण बाजूला जाऊन ते निकाल देत आहेत. माझा असा अंदाज आहे की या प्रकरणामध्ये काहीतरी काळंबेरं झालेलं आहे. तरी 21/3/2025ला पंढरपूर तालुक्यातील भरती प्रक्रिया चव्हाण साहेब यांनी राबवली आहे. त्यामध्ये 1 नंबर व 2 नंबर ज्या महिला आहेत त्यांना ब्लॅकमेल करून खूप मोठी आर्थिक उलाढाल केली आहे असा माझा एक अंदाज आहे. ही सर्व प्रकरणे स्वतः जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष घालून सोडवावी आणि माझ्याही प्रकरणावर त्यांनी थोडासा विचार करावा. मी आज दुसरा दिवस आहे उपोषणाला बसून. ही माझी.